नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचार मंच या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही बघत आहात आंतरपीक मशागत, आंतरपीक कोणकोणती लागवड करावेत आणि मोसंबीमधील आंतरपीक अशा वेगवेगळ्या विषयावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपण आलो आहोत आज शेतकऱ्यांकडे, थेट शेतकऱ्यांची मुलाखत, थोडक्यात सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडे घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अशोक रामनाथ दौंड.
तर दौंड साहेब, हे जे तुमचं बाग आहे, ह्या बागाची जी साईज आहे म्हणजे लागवडीची जी पद्धत आहे, ही किती बाय कितीची आहे?
हे पंधरा बाय पंधरा.
पंधरा बाय पंधरा.
पंधरा.
मग पंधरा बाय पंधरा होती आणि तुम्ही एवढं मोठं लांब अंतर घेतलं, तर ह्यात तुम्ही हे जे लावलंय याच्यामध्ये म्हणजे तुरी, तर हे काय म्हणजे कशामुळे लावलं तुम्ही, असं काय केलं?
हं. हे आपण कसं आहे आता, हे याच्यात काही उत्पन्न जर घेतलं नाही तर समजा तण असे आपलं तण उगवतो, गवत, त्याच्यामुळं आपलं म्हणलं हे ठेवल्यामुळं जरा बरं राहील.
हां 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 अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला मशागत पण करता येईल अशा हिशोबाने तुम्ही निर्मळ राहता रान.
हा, निर्मळ राहतं ना रान.
तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस तुम्ही रान खाली ठेवता त्यामध्ये तण वगैरे जास्त उगवतं, तण उगवल्यामुळे तुम्हाला अंतर्गत मशागत करायला अडचणी निर्माण होतात आणि त्या हिशोबामध्ये यांनी आता तुम्ही काय काय लागवड केली याच्यामध्ये?
हं. हं. याच्यामध्ये काय आहे, तूर आहे, मूग आहे, या तीळ आहे.
हां, अच्छा, तूर आहे, मूग आहे, तीळ आहे, म्हणजे तूर, मूग आणि तीळ.
तीळ.
तर मग आता ह्याचं कॉम्बिनेशन कसं तुम्ही म्हणजे हे कसं याचा हार्वेस्टिंगचा टाइम म्हणजे आगामागा असतो का?
नाही नाही, म्हणजे
म्हणजे कसं की आता तूर आधी निघणार किंवा मग मूग आधी निघणार, असं प्रकार काय याच्यामध्ये?
नाही नाही, हा मूग तर अगोदर निघणार आहे ना, तूर तर नंतरच निघणार आहे.
हा हा, म्हणजे ती पण जागा खाली होऊन जाते.
हा, खाली होती का जागा.
आणि तीळ?
तीळ समजा लगभग तुरीच्या अगोदर निघतो, तूर सगळं शेवट.
हा हा हा, अच्छा, तूर सगळ्यात शेवट म्हणजे तुम्ही
पण जसं रिक्तच होत चालते ना जागा. आता मूग निघाल्यानंतर आणखीन त्याला हवा लागतेच.
हा हा हा, आणि पुन्हा खत पण वाढतं तुमचं.
हा.
जे पानं, मुगाचे पानं जे म्हणजे आपण शेंगा तोडल्यानंतर जे डकान वगैरे म्हणतो ते डकान पण खाली पडतं आणि त्याचा पण एक खतासाठी चांगल्या प्रकारचा उपयोग यामध्ये होतो.
हम्म. हा, फाय फायदा होतो ना त्याचा मग.
तर शेतकरी मित्रांनो, अशी ही बहुपीक पद्धती विशेषतः यांनी जी लागवड केली आहे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तूर, तुरीनंतर आहे तीळ आणि तिळानंतर तिसऱ्या लेवलला येतं तो मूग.
तीळ.
तर मूग आता सध्या जर बघितलं तर चांगल्या प्रकारे मूग जो आहे तो आपल्याला दिसेल. आता हे अशा प्रकारच्या शेंगा यामध्ये आलेला आपल्याला दिसतील आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन यांना मुगामध्ये होईल. त्यानंतर दुसरं उत्पादन होईल ते तिळाचं. आणि तुम्ही बघत असाल तर आता तिळालाही छानपैकी फुलं आणि तिळाचे बोंडसुद्धा लागायला सुरुवात झाली आहे. म्हणजे जास्तीत जास्त लवकरात लवकर तीन महिन्याच्या आतमध्ये हे दोन्ही पिकं निघून जाणार, मूग आणि तीळ. त्यानंतर उरणार तो फक्त तूर आणि तुरीनंतर त्यांचं जे आहे ते मोसंबीचं उत्पादन तर कंटिन्युअसली चालूच राहणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपणही अशा प्रकारच्या बहुपीक पद्धतीमध्ये आपल्या क्षेत्रामध्ये वापर केल्यास आपण नक्कीच उत्पादनामध्ये वाढ करू शकता आणि एक शेतकऱ्याला एक नवीन प्रयोग म्हणला म्हटला तरी चालेल. असा शेतकरी तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, शेतकरी हा प्रयोगशील कायमच असतो आणि शेतकरी ही अशाच प्रकारे प्रगती करत राहावी अशीच सदिच्छा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.